परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावात आम्ही तुझ्या पायाजवळ येतो प्रभू. आजच्या दिवसासाठी तुला करोड धन्यवाद प्रभू. देवा धन्यवाद, तू भक्ती आशीर्वादित केली आणि देवा आता जे काही वचन घेऊ त्या वचनाद्वारे आमच्याशी बोल, आम्हाला प्रत्येकाला स्पर्श कर, ऐकणारे कान पाहणारे डोळे आशीर्वादित होऊ दे. तुझं वचन आमच्या जीवनामध्ये फळ येऊ दे. तुझ्या वचनाद्वारे तुझी लेकरं आशीर्वादित होऊ दे.
Amen. Amen.
जे ऐकत आहे, जे पाहत आहे, देवा तू प्रत्येकाला स्पर्श कर आणि आशीर्वादित कर.
Yes, Lord.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते म्हणून माझ्या देवा तू ऐक.
Amen.
आमेन.
Amen.
Praise Lord. बोलो येशू मसीह की.
Hallelujah. जय.
तुम्हाला माहित आहे, आजच्या वचनाद्वारे आपण शिकणार आहोत की संपूर्ण पृथ्वी देवाची स्तुती करत आहे. Praise Lord.
Hallelujah.
सर्व पृथ्वी देवाची काय करत आहे?
स्तुती करत आहे.
आपण स्तोत्र संहितामध्ये एकशे अठ्ठेचाळीस वचनामध्ये जाऊया. स्तोत्र संहिता एकशे अठ्ठेचाळीस वचन पाहूया आपण. वचन स्तोत्र संहिता एकशे अठ्ठेचाळीस वचन. आकाशातून परमेश्वराला स्तवा, उंच स्थानामध्ये त्याला स्तवा, त्याच्या सर्व दूतांनो त्याला स्तवा, त्याच्या सर्व सैन्यांनो त्याला स्तवा, सूर्य चंद्र तुम्हीही त्याला स्तवा आणि प्रकाशाच्या सर्व ताऱ्यांना तुम्ही त्याला स्तवा.
Yes,
Praise Lord.
Hallelujah.
Bible सांगतं की या वचनातून दिलेलं आहे की आकाशातून परमेश्वराला स्तवन करा आणि उंच स्थानांमध्ये त्याला स्तवन करा.
Yes,
आज आपण ह्या वचनातून पाहत आहोत की देवाचं स्तवन करणं किती महत्वाचं आहे.
महत्वाचं.
कारण बायबलमध्ये दिलंय, परमेश्वर म्हणतो की माझं स्तवन करण्यासाठी मी तुम्हाला निवडलेलं आहे. Praise Lord.
Amen. Hallelujah.
कोणाचं स्तवन करण्यासाठी?
परमेश्वराचं.
आणि एवढंच नाही की संपूर्ण पृथ्वीवरचे प्रत्येक गोष्ट प्रभूला स्तवन करत आहे.
Yes.
म्हणून देवाचं वचन काय सांगतं की परमेश्वराला स्तवा, उंच स्थानामध्ये स्तवा, त्याच्या सर्व दूतांनो त्याला स्तवा, त्याच्या सर्व सैन्यांनो आणि त्याला स्तवा, हे सूर्य चंद्र तारो तुम्ही त्याला स्तवा, प्रकाशाच्या सर्व ताऱ्यांना तुम्ही त्याला स्तवा. Praise Lord. मग आज आपण या ठिकाणी प्रभूला स्तवन करत आहोत, देवाचा गौरव करत आहोत, देवाचे उपकार मानत आहोत.
Amen.
सर्व सृष्टीच त्याचं त्याला स्तवन करत आहे,
Amen.
कारण हे देवाचं वचन सांगत आहे. हे देवाचं वचन सांगत आहे त्याला स्तवणं किती गरजेचं आहे. जर वचनानुसार आम्ही देवाची स्तुती केली, देवाची भक्ती केली, देवाचं स्तवन केलं तर देव आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही.
Amen.
कारण विश्वासा वाचून देवाला स्तवन करणं किंवा देवाला संतोषविणे अशक्य आहे. देवाचं स्तवन करणं हेच आमच्या जीवनाचा एक महत्व असला पाहिजे, जीवनाचा उद्देश असला पाहिजे. देवाचं स्तवन करणं हेच आमच्या जीवनाचा उद्देश असला खाणं, पिणं, राहणं, जगणं, झोपणं, उठणं, बसणं, काम करणं नाही, यांनी आम्हाला काही मिळणार नाही, यांनी आम्हाला काही मिळणार पण संपूर्ण पृथ्वी निर्माण निर्माण केली आहे.
पाहिजे. नाही.
चंद्र, सूर्य, तारे सुद्धा. काय लिहिले याच्यामध्ये? चंद्रा हो तुम्ही त्याला स्तवा, प्रकाशाच्या सर्व ताऱ्यांना तुम्ही त्याला स्तवा. सूर्यचंद्र तारे त्याचं स्तवन करत आहे आणि हे वचन सांगत आहे की तुम्ही ते देवाला स्तवा. अजून काय काय बघा, आकाशाच्या आकाशांनो, आकाशावरल्या जलांनो तुम्ही त्याला स्तवा. म्हणजे हे जल सुद्धा देवाचं स्तवन करत आहे. पुढची गोष्ट बघा, तो परमेश्वरचं नाव स्तव, कारण त्याने आज्ञा केली तेव्हा ती अस्तित्वात आली गेली आणि त्याने ती सर्व काळपर्यंत स्थापली आणि त्याचा नियम ठरवला आहे, तो ढळून जाणार नाही, तो ढळून जाणार नाही. बायबल सांगतं की हे सर्व आकाश, पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे हे त्याने अस्तित्वात आणलेली आहे. हे पाणी सुद्धा त्याचं स्तवन करत आहे. मग आम्ही का करायला नको? प्रत्येक मी पाहत होते हे वचन, त्यावेळेस मला कळालं पृथ्वीवरची एक एक गोष्ट त्या देवाला स्तवत होती, स्तवन देत होती. बघा पुढच्या वचनात, पृथ्वीवरून परमेश्वराला स्तवा, समुद्रातील मोठ्या मोठ्या जीवांनो आणि सर्व अगाधांनो. समुद्रातील मोठ्या मोठ्या जीवांनो तुम्ही पण त्याला काय करा, फक्त माणूसच नाही, पृथ्वीतला एक एक कण, पृथ्वीतली एक एक गोष्ट देवाला स्तवत आहे. पुढचं वचन, अग्नी, गारा, हिम, धुके, त्याचं वचन पूर्ण करणारे वादळ, पर्वत, सूर्य, डोंगर, फल देणारी झाडे, सर्व गंधसरू, श्वापदे, सर्व गुरे, सरपटणारे जीव, उडणारे पक्षी, पृथ्वीतले राजे आणि सर्व लोक, अधिपती आणि पृथ्वीतले सर्व न्यायाधीश, कुमार आणि कुमारी, म्हातारे आणि तरणे, ही सर्व परमेश्वराचे नाव स्तवत, कारण त्याचे नाव मात्र उंचावलेले आहे. त्याचे ऐश्वर्य पृथ्वी आणि आकाशे यांच्या वर आहे. सर्व सरपटणारे जीव, श्वापद, सर्व गुरे, सर्व देवाची झाडे, पर्वत, डोंगर, वचन सांगतं त्यांनी पण देवाला स्तवा.
त्यांनी पण देवाला
स्तवा.
मित्र म्हणा, जेव्हा तुम्ही स्तवन करायची सुरुवात कराल ना, जेव्हा तुम्ही देवाची स्तुती करायची सुरुवात कराल ना, तेव्हा देवाची उपस्थिती तुमच्या जीवनात राहील, देवाची शांती तुमच्या जीवनात राहील.
Amen. Amen.
कारण जी सर्व गोष्टी केलेल्या आहेत देवाला स्तवन देण्यासाठी, देवाला.
हं.
स्तवन देण्यासाठी.
स्तवन करण्यासाठी.
आणि म्हणून मित्र म्हणते रोज एक तास का होईना देवाच्या पायाजवळ बसा आणि देवाला स्तवन द्या, फक्त देवाची भक्ती करा.
आमेन.
बघा अद्भुत रीतीने देवाचं गौरव आमच्या जीवनात प्रकट होईल,
आमेन.
आमेन. आमेन.
देवाचं गौरव आम्ही पाहू.
हालेलुया.
स्वर्गामध्ये फक्त एकच गोष्ट चालत आहे, देवाचं स्तवन. काही कामच नाहीये, कामाला जायचं नाही, स्वयंपाक करायचं नाहीये, भांडे घासायचं नाही, कपडे धुवायचं नाहीये, काहीच नाही. मग इथूनच तुम्ही सवय लावा स्वतःला देवाचं स्तवन करायला,
आमेन.
आमेन. हालेलुया.
कारण इथूनच सवय आम्ही देवाचं स्तवन करायला जर लावणार नाही तर तिथं सुद्धा काहीतरी गडबड असणार आहे आमच्यासाठी.
येस.
आम्ही नुसतं भटकत राहू. आज आमचं मन वाटत नाही, आम्हाला असं वाटतं की काहीतरी मस्त खेळावू, आनंद करू, कुठेतरी फिरायला जाऊ, काहीतरी आमच्या मनासामध्ये येईल त्या गोष्टी आम्ही करू. कदाचित कंटाळा वाटत असेल, पण बायबल सांगतं की प्रत्येक पृथ्वीवरची गोष्ट, सूर्य, डोंगर, पर्वत, सूर्य, चंद्र, तारे, झाड, फुलं, प्रत्येक गोष्ट देवाच्या स्तवनासाठी बनवलेली आहे, देवाला उंच करण्यासाठी बनवलेली आहे.
आमेन.
आणि चौदा वचन, त्याने आपल्या लोकांचे सिंग उभारले आहे, तो आपल्या सर्व भक्तांची, म्हणजे जे लोक त्याच्या जवळ आहेत, त्या जवळ आहेत त्या इस्राएलच्या संतानांची प्रशंसा आहे.
आमेन.
तो त्यांची कोण आहे? प्रशंसा.
प्रशंसा.
अजून आपण स्तोत्र संहिता एक्क्याण्णव अध्यायामध्ये काढूया, कशा प्रकारे देवाला स्तवन करूया. काढू आपण वचन, स्तोत्र संहिता एक्क्याण्णव अध्याय. कारण आपण जे काही करत आहोत हे देवाच्या वचनानुसार करत आहोत, वेळ घालवण्यासाठी नाही, टाइमपास करण्यासाठी नाही, तर देवाच्या वचनानुसार करत आहोत. आणि देव आपली आठवण केल्याशिवाय राहणार नाही.
राहत नाही.
आमेन.
अशा गोष्टी करा की देवाने आमची आठवण केली पाहिजे.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आमचा वेळ फुकट नाहीये, आमचं एकत्र येणं व्यर्थ नाहीये.
व्यर्थ नाही.
काढूया वचन, स्तोत्र संहिता एक्क्याऐंशी अध्याय. देव जो आमचं सामर्थ्य त्याला उंच स्वराने गा. कसं गा?
उंच स्वराने गा.
कसं गा?
उंच स्वराने.
उंच स्वराने.
उंच स्वराने गायला पाहिजे. असं म्हणा, प्रभू ते भक्तीचं हृदय मला दे, उंच स्वराने मी तुझं गावं, तुला गावं, तुला धन्यवाद द्यावा.
आमेन.
आज आमच्या जीवनात जर दुःख असतील, आजार असतील, तर आम्ही देवाची भक्ती करायला कमी पडत आहोत.
उंच स्वराने त्याला गा, याकोबाच्या देवाचा जय जयकार करा, गीत गाण्यास आरंभ करा, डफ इकडे आणा, सतारी सहित मंजूळ वीणा वाजवा. काय वाजवा?
मंजूळ विना.
मंजुळ वीणा.
गीत गाण्यास आरंभ करा. काय करा?
आरंभ करा.
आरंभ करा.
डफ इकडे आणा, सतारी सहित मंजूळ वीणा वाजवा. अमावस्यास, पौर्णिमेस, आमच्या सणाच्या दिवशी कर्णा वाजवा, कारण हा इस्रायलासाठी नियम आहे, याकोबाच्या देवाचा विधी आहे.
सणाच्या दिवशी.
Yes, amen.
आपण देवाचा नियम पाळत आहोत, आपण देवाचा विधी पाळत आहोत.
आमेन.
हीच पूजापाठ आहे,
आमेन.
Amen.
हीच पूजापाठ आहे.
आहे.
किती महत्वाची गोष्ट आपण देवाच्या वचनानुसार करत आहोत. बायबल सांगतं की तुम्ही काय आणा, डफ आणा आणि सतारी सहित मंजूळ वीणा वाजवा, गीत गाण्यास आरंभ करा. हा देवाचा विधी आणि नियम आहे. पुढचं वचन, मी मिसर देशावरून गेलो तेव्हा येशोबामध्ये त्याने साक्षीसाठी हा नियम लावला. तेथे जी भाषा मला कळेना ती मी ऐकली. मी त्यांचा खांदा भारापासून सारला, त्यांचे हात पाठीपासून मुक्त झाले होते. तू संकटात असता आरोळी केली तेव्हा मी तुला सोडवले आणि गर्जनाच्या गुप्त स्थानात मी तुला उत्तर दिले. मरीबाच्या जलाजवळ मी तुला पारखले. परमेश्वर म्हणत आहे का मी तुझा खांदा भारापासून सारला, तुझे हात पाठीपासून मुक्त केले. मिसर देशात ते गुलाम म्हणून होते, परमेश्वर त्यांना सोडवलं, त्या गुलामगिरीतून त्यांना बाहेर काढलं. आज आपण पण एका काळामध्ये जेव्हा विश्वासात नव्हतो, आम्ही सुद्धा अंधारात सैतानाच्या बंधनात होतो. काय होतो?
सैतानाच्या बंधनात.
Praise Lord. पण देवाला धन्यवाद की आज आम्ही देवाच्या उपस्थितीमध्ये आहोत.
हालेलुया.
कुठे आहोत?
देवाच्या उपस्थितीमध्ये आहोत.
देवाच्या उपस्थितीमध्ये.
देवाच्या चरणाजवळ आहोत.
आमेन.
बायबलमध्ये दिलेलं आहे की आज आम्हाला ह्या गोष्टीचं भान ठेवणं गरजेचं आहे की देवाचं स्तवन केलं पाहिजे,
Yes.
आमेन.
देवाची भक्ती केली पाहिजे.
Yes yes.
कारण देवाच्या स्तवनामध्ये बायबलमध्ये दिले, इस्रायलचा रक्षक कुठे विराजमान होतो? इस्रायलच्या स्तवनामध्ये.
स्तवनामध्ये स्तवनामध्ये
कुठे विराजमान होतो?
स्तवनामध्ये.
इस्रायलच्या स्तवनामध्ये तो विराजमान होतो. आणि ह्या गोष्टीचं भान ठेवून आम्हाला एकत्र आलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवून आम्ही देवाची भक्ती केली पाहिजे. लक्षपूर्वक ऐका, पुढचं वचनात काय दिलंय? अकरा, परंतु माझे लोक माझा शब्द ऐकेनात, इस्रायल माझी इच्छाच धरीना.
एवढं मी सांगते, तुमच्यासाठी काय नियम दिलेला आहे, तुमच्यासाठी काय मी विधी दिलेला आहे, पण तुम्ही माझे शब्द ऐकेना आणि तुम्ही माझी इच्छा धरीना. पुढं, यामुळे मी त्यांना त्यांच्या हृदयाच्या हट्टीपणाला अनुसरून दिले आणि आपल्या संकल्पामध्ये त्यांना ते चालले. जर देवाचा शब्द आम्ही ऐकत नाही तर देव सुद्धा आम्हाला काय करतो, आपल्या हृदयाच्या हट्टीपणामध्ये चालू देतो आणि आपल्याच संकल्पाप्रमाणे तो चालू देतो. कर तुला काय करायचं ते. तो आम्हाला रोखत नाही, तो आम्हाला रोखत नाही.
रोखत नाही.
आणि बायबलमध्ये दिलेलं आहे, पुढे काय झालं बघा, माझ्या लोकांनी माझे ऐकले असते, इस्रायल माझ्या मार्गात चालला असता तर मी लवकरच त्यांच्या वैऱ्यांचा मोड केला असता आणि मी आपला हात शत्रू विरुद्ध फिरवला असता.
आमेन.
मी कोणाचा मोड केला असता? त्यांच्या वैऱ्यांचा मोड केला असता आणि माझा हात शत्रूच्या विरोधात मी फिरवला असता.
शत्रूचा.
काय सांगतोय देव? माझी भक्ती करा फक्त,
येस.
डफासहित वीणा वाजवून गा, गाणे गा, स्तुती करा, माझी भक्ती करा, माझ्या जवळ या. पण माझे लोक माझं ऐकेना. त्यांनी जर ऐकलं असतं तर मी त्यांच्या वैऱ्यांचा मोड केला असता.
येस.
बायबल सांगतो, परमेश्वर म्हणतो का मी माझा हात त्यांच्या शत्रूच्या विरोधात केला असता. पण परमेश्वराचे द्वेष करणारे त्याचं वश त्याचे वश झाले असते. परमेश्वराचा द्वेष करणारे त्याच्यामध्ये त्याला वश झाले असते आणि त्यांचा काळ सर्व काळपर्यंत राहिला असता. त्याचा काळ म्हणजे देवाचा काळ सर्व काळपर्यंत.
राहिला असता.
बघा ह्या वचनात काय दिलं असतं तर भक्तीच्या द्वारे काय काय झालं असतं? परमेश्वराचा द्वेष करणारे त्याला वश झाले असते.
हम्म.
कुणामुळे वश झाले असते?
भक्तीमुळं.
भक्तीमुळं, आमच्यामुळं, आमच्यामुळं.
आमच्यामुळं.
आम्ही जर देवाचा शब्द ऐकला असता तर शत्रूंचा मोड केला असता, शत्रू त्याचे वश झाले असते. आज शत्रू आमच्या विरोधात का आहे? कारण आम्ही देवाचा शब्द ऐकत नाही.
शब्द ऐकला नाही.
किती महत्वाचं आहे देवाच्या पायाजवळ बसणं, देवाची भक्ती करणं, देवाला शोधणं, देवाला उंच करणं. संपूर्ण सृष्टीच त्याची स्तुती करते. सूर्य, चंद्र, तारे, समुद्र, समुद्रातले प्राणी,
Yes.
पर्वत, आकाशे, प्रत्येक जीव, प्रत्येक जीव ज्याला काही कळत नाही ती पण देवाची स्तुती करत आहे. बायबल सांगतं रात्र सुद्धा स्तुती करत आहे, दिवस सुद्धा देवाचं गुणगान गात आहे.
Amen.
प्रभू म्हणतो की माझ्या लोकांना तुम्ही पण करा, पण तुम्ही माझ्या ऐकेना. तुम्ही माझा शब्द ऐकला असता तर तुमच्या शत्रूंच्या विरोधात मी झालो असतो. तुमच्या शत्रूंना मी काय केलं असतं, मी त्यांचा मोड केला असता आणि परमेश्वरचे जे द्वेष करणारे आहेत ते त्याला वश झाले असते.
दोष केला असता.
म्हणजे याचा अर्थ आम्ही जेव्हा देवाची स्तुती करतो, भक्ती करतो, आमचे शत्रू देवाच्या वशमध्ये येतात.
वशमध्ये येतात.
किती महत्वाची गोष्ट आहे. जर आज जर लोक स्तुती करत नसतील तर शत्रू त्यांच्यावर प्रबळ होतील.
प्रबळ होते,
त्यांचे शत्रू त्यांच्यावर काय होतात?
प्रबळ होते.
प्रबळ होत आहेत. आज लोक दुःखी आहेत, त्रासात आहेत, आजारात आहेत, गरिबीत आहेत, जीवनाला कंटाळलेले आहेत. कारण एकच गोष्ट, कारण आम्ही देवाची स्तुती स्तवन करत नाहीये. जर आम्ही स्तवन करतोय तर आमचा शत्रू, देवाचा शत्रू देवाच्या वशमध्ये होतोय.
Amen.
तो आमच्या शत्रूचा काय करतोय, वैराचा मोड करतोय. आणि बायबलमध्ये दिलेला आहे की तो आमच्या शत्रू विरुद्ध काम करतोय. पण आम्ही न शत्रू आम्ही देवाचं स्तवन न केल्यामुळे देवाचे द्वेष करणारे त्याला वश झाले नाहीयेत आणि त्यांचा काळ सर्व काळपर्यंत राहिला असता. त्याचा काळ म्हणजे देवाचा काळ सर्व काळपर्यंत राहणार.
सर्व बरोबर असतं.
शत्रूचा काळ आमच्या विरोधात सर्व काळ नाही राहणार, देवाचा काळ सर्व काळ राहील.
Amen.
किती महत्वाची गोष्ट आहे. त्याने त्यांना उत्तम गव्हाणी भरवली असते. पुढचं वचन बघा, त्याने त्यांना उत्तम गव्हाणी भरवली असते आणि खडकातल्या मधाने मी तुला तृप्त केले असते.
Hallelujah.
कशामुळं? स्तवन केल्यामुळं.
स्तवन केल्यामुळं
शत्रू पण वशमध्ये होतील,
Yes.
सगळ्या गोष्टी मिळतील.
सर्व आशीर्वाद पण तुम्हाला मिळेल आणि तुम्ही देवाच्या कृपेत राहाल.
Amen.
सहज नका समजू देवाची स्तुती करणं. पृथ्वीवरचे प्रत्येक कणकण देवाची स्तुती करत आहे.
आमेन.
Hallelujah.
हे सूर्य चंद्र तारे तुझीच रचना आहे, वंदन करुणी तुझला म्हणती हालेलुया सारे. हो वंदन करुणी तुझला म्हणती हालेलुया सारे. आकाशाला सौभाग्य लाभले तुझ्याच प्रभु वचनाचे, तानेलो आम्ही तुझ्या रे देवा, तुझ्याच प्रभु वचनाचे. Praise the Lord.
Hallelujah.
आज या वचनाद्वारे आपण एकच गोष्ट शिकत आहे, आमच्या स्तुतीच्या द्वारे आमचे शत्रू देवाच्या वशमध्ये होतात.
Amen.
आमच्या शत्रूंचा तो मोड करतो.
Yes.
आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का जर आम्ही तसं नाही केलं तर आमचे द्वेष करणारे देवाच्या वशमध्येच होऊ शकत नाही.
जर आमचे शत्रू देवाच्या वशमध्ये व्हावे तर आम्ही देवाचं स्तवन करणं गरजेचं आहे, देवाची भक्ती करणं हे समजू नका.
आहे. गरजेचं आहे.
प्रत्येक गोष्ट पृथ्वीवरची देवाचं स्तवन करत आहे, देवाची भक्ती करत आहे. Praise Lord. आणि म्हणून आज आम्हाला या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे.
हालेलुया.
ब्याऐंशी वर्ष वचन स्तोत्र संहिता ब्याऐंशी, देवाच्या मंडळीत देव उभा राहतो, तो देवांच्या मध्ये न्याय करतो. कोण उभा राहतो?
मंडळी देव
देव उभा राहतो.
देवाच्या मंडळीत कोण उभा राहतो?
देव उभा राहतो.
आणि तो आमचा काय करतो?
न्याय करतो.
न्याय करतो. हे माझे लोक आहेत, हे माझे निवडलेले आहेत, ही माझी लेकरं आहेत, यांना मी सुरक्षित ठेवीन, यांना माझ्या कृपेत ठेवीन, यांना माझ्या उपस्थितीत ठेवीन, यांना यांनी मला शोधलेलं आहे. Praise Lord.
Hallelujah.
बायबलमध्ये दिला आहे उज्जिया राजा, ज्या वेळेस तो इस्रायलचा राजा होता, उज्जिया नावाचा राजा, जेव्हा देवा जेव्हा त्याने देवाला शोधलं, देवाने त्याला भरभराट दिली, देवाने त्याला खूप आशीर्वादित केलं, देवाने सर्व शत्रू त्याच्या पायाखाली आणले. पण बायबल सांगतं की त्यानंतर त्याचं हृदय जे होतं तो गर्विष्ठ झाला. काय झाला?
गर्विष्ठ झाला.
आणि नंतर मग तो कोढी झाला. त्याचं हृदय काय झालं? गर्विष्ठ झालं. बघा बायबल सांगतं त्याने जेव्हा देवाला शोधलं, देवाने त्याला खूप आशीर्वादित केलं. काढूया आपण ते वचन उज्जिया राजाचं, आणि कशा प्रकारे तो गर्विष्ठ.